नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
पूर्वतयारी गर्भधारणेची. बुद्धिमान आणि आरोग्यसंपन्न भावी पिढी निर्माण होण्यासाठी गर्भसंस्कार जसे आवश्यक आहेत, तशीच गर्भधारणेचा निर्णय घेण्यापूर्वी त्यासाठी योग्य वय काय येथपासून पती-पत्नीने गर्भधारणेची मानसिक तयारी कशी करावी, बीजशुद्धी कशी करून घ्यावी अशा अनेक अनुषंगिक विषयांची माहिती असणेही आवश्यक ठरते.
स्त्रीत्व संतुलन, फेमिनाईन बॅलन्स. स्त्रीची शारीरिक रचना विशिष्ट असते आणि तिच्या शरीरातील संप्रेरकाचे चक्र व्यवस्थित चालले तर तिला कोणत्याही प्रकारचे शारीरिक विकार होण्याची शक्यता कमी असते. म्हणून हार्मोन्सचे संतुलन कायम राहून स्त्रीचे आरोग्य टिकून राहण्यासाठी काही साध्या पण प्रभावी गोष्टी आयुर्वेद शास्त्राने सांगितलेल्या आहेत. त्यांची थोडक्यात माहिती याप्रमाणे. रोज वेळेवर 7 ते 8 तास शांत झोप घ्यावी. पाळीच्या दिवसांमध्ये शारीरिक व मानसिक विश्रांती आवर्जून घ्यावी. औषधांनी सिद्ध तेलाचा, उदाहरणार्थ संतुलन फॅमिसॅन तेलाचा पिचू योनीमध्ये ठेवणे हाही स्त्री आरोग्यासाठी एक साधा व प्रभावी उपाय आहे. या तेलाच्या वापराचे फायदे असे की हार्मोन्सचे संतुलन टिकते. योनी, योनिमुख व गर्भाशय यांची शुद्धी होऊन बल वाढते. गर्भाशयाची गर्भधारण करण्याची क्षमता वाढते. बीजकोश, बीजवाहिना निरोगी राहण्यास मदत मिळते. योनीच्या ठिकाणी कोरडेपणा न राहता आवश्यक तेवढी स्निग्धता राहते. वयोमानापरत्वे अथवा बाळंतपणानंतर येणारे योनीचे शिथिलत्व टळू शकते. मूत्र किंवा योनी मार्गातील इन्फेक्शन तसेच अंगावरून पांढरे जाणे आदी त्रासांना प्रतिबंध होतो.
याशिवाय असा पिचू ठेवल्याने शरीरातील अतिरिक्त उष्णता कमी होते, झोप शांत लागायला मदत होते, चिडचिड कमी होते, मानसिक अस्वास्थ्य कमी होते. प्रत्यक्षातही अनेक स्त्रियांनी असा अनुभव घेतलेला आहे. विशेष द्रव्यांची धुरी घेतल्यास, उदाहरणार्थ संतुलन शक्ती धूप टाकून आलेली धुरी खालून घेतल्यास औषधी धुरी योनीमार्गे आत प्रवेशित होऊन हार्मोन्सचे संतुलन टिकविण्यास मदत होते. इन्फेक्शन होण्यास प्रतिबंध होतो. अंगावरून पाणी पांढरे जाणे बंद होते आणि पाळी नियमित येण्यासही मदत होते. सामान्यतः अशी धुरी बाळंतपणानंतर खालून तसेच सर्वांगास दिली जाते. स्त्री आरोग्यासाठी असा धूप आठवड्यातून 1-2 वेळा घ्यावा. गर्भाशयबरोबर स्तनाचीही काळजी सुरुवातीपासून घेण्याचे स्त्री संतुलन राहण्यास मदत मिळते. त्यासाठी मरिचादी लेप वरून लावण्यासाठी वापरावा किंवा दाडिमाद्य तेल, संतुलन सुहद्य तेल आठवड्यातून 2-3 वेळा स्तनावर हलक्या हाताने जिरवावे. याने स्तनाचे आरोग्य आणि स्तनाची दृढता टिकून राहण्यास मदत मिळते. स्तनात गाठी वगैरे तक्रारींना प्रतिबंध होतो. बाळंतपणानंतर स्तन वाढते. स्तनाची योग्य काळजी घेतली तर त्यानेही हार्मोन्सचे संतुलन नीट राहते. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे स्त्री पुरुषांचे परस्परातील संबंध. गर्भधारणा होण्यापूर्वी विशेषतः स्त्रीचे सासरच्या मंडळींशी खूप सौहार्दाचे संबंध निर्माण झाले असणे आवश्यक आहे. अपत्याचे प्रोग्रॅमिंग पुरुषांकडूनही होत असल्याने त्याच्या नातेवाईकांचा पाठिंबा स्त्रीने मिळवणे आवश्यक असते. तो तसा न मिळाल्यासही गर्भधारणेत अडचणी येऊ शकतात. औषधे व उपचार. हार्मोन्सचे संतुलन कायम राहण्यासाठी, पर्यायाने स्त्रीचे आरोग्य टिकून राहण्यासाठी या साध्या पण प्रभावी गोष्टी उपयुक्त असतातच. बरोबरीने काही विशेष औषधेही सेवन करता येतात. आवश्यकतेनुरूप तज्ज्ञांचा सल्ला घेणे सर्वोत्तम असले तरी काही प्रभावी औषधे तसेच उपचारांची माहिती पुढे दिलेली आहे.
सेवन करण्यास योग्य औषधांचा विचार करता शतावरी, कोरफड, अशोक, मंजिष्ठा वगैरे वनस्पती स्त्री आरोग्यासाठी वरदानच होत. रोज दुधातून शतावरी कल्प घेण्याने सर्व प्रजनन अवयवांना ताकद मिळते. सुडौल बांधा, नितळ अंगकांतीचाही लाभ होतो. रोज सकाळी ताज्या कोरफडीचा एक चमचा गर खाणे स्त्री स्वास्थ्यासाठी उत्तम होय. त्याहूनही अधिक प्रभावी म्हणजे कोरफड, अशोक, अनंतमूळ आणि अशाच इतर वनस्पतींपासून बनवलेले कुमारी आसव, अशोकारिष्ट किंवा संतुलन फेमिनाईन बॅलन्स हे आसव. याच्या नियमित वापराने पाळी नियमित येते, रक्तस्राव पुरेसा व योग्य होतो. गर्भाशयादी प्रजनन अवयवांचे आरोग्य टिकून राहते. हार्मोन्सचे संतुलन कायम राहते. मजिस्टासॅन संतुलन शांती रोज हेही रक्तधातूंची शुद्धी प्रसाधन करतात. तसेच हिमोग्लोबिनचे प्रमाण योग्य ठेवून स्त्री स्वास्थ्यास मोलाचा हातभार लावतात. तसेच प्रकृती, हार्मोन्सच्या असंतुलनाचे स्वरूप, तीव्रता, कारण वगैरे गोष्टींचा विचार करून तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने चंद्रप्रभा, गोरोक्षारादी चूर्ण, संतुलन अशोकादी घृत, फलघृत वगैरे औषधे सुरू करता येतात. याखेरीज तज्ज्ञ व अनुभवी देखरेखीखाली करून घ्यायचे उपचार या प्रकारे होत. योनी धावन. औषधी काढ्याने योनी व्यवस्थित धुणे या क्रियेला योनी धावन म्हणतात. त्रिफळा, धायटी, अशोक वगैरे वनस्पती योनी धावनासाठी वापरल्याने तेथील इन्फेक्शन, जखमा, स्त्राव वगैरे त्रास कमी व्हायला मदत मिळते. यानंतर योनी धुपन केल्यास त्याचा अधिक चांगला उपयोग होतो. उत्तर बस्ती. वर सांगितलेले योनी धावन केल्यानंतर केलेली उत्तर बस्ती विशेष परिणामकारक असते. यामध्ये औषधी तेल किंवा तूप योनी मार्गाद्वारे गर्भाशयात पोहोचले जाते. गर्भाशयाची ताकद वाढणे, बीजकोशामधून बीजांड तयार होण्याची प्रक्रिया योग्य प्रकारे होणे, आंतरवाहिन्या बीज वाहून नेण्यास सक्षम राहणे, गर्भधारणेसाठी गर्भाशय तयार होणे वगैरे सर्वच गोष्टींसाठी उत्तर बस्तींचा चांगला उपयोग होताना दिसतो.
हार्मोन्स अतिशय संवेदनशील असून त्यांचे स्त्रियांच्या आयुष्यात केवळ शारीरिक नाही तर मानसिक व भावनिक स्तरांवरही खूप महत्त्वाचे स्थान असते. म्हणूनच हार्मोन्सच्या संतुलनासाठी औषधाबरोबर संगीताची जोड मिळाल्यास आश्चर्यजनक परिणाम दिसतात. विशिष्ट वेद मंत्र, विशिष्ट सामवेद आणि ऋग्वेदातील ऋचा, विशिष्ट रागात संगीतबद्ध केलेल्या रचना, वीणावादन या सर्वांचा अंतर्भाव असलेली संतुलन फेमिनाईन बॅलन्स ही संगीत रचना एकंदर स्त्री संतुलनासाठी व स्त्रियांच्या विशिष्ट शरीरक्रिया व्यवस्थित चालण्यासाठी उपयुक्त सिद्ध झालेली आहे. या संगीत रचनेत स्त्रीच्या संरक्षणासाठी अथर्ववेदातील काही रक्षामंत्रांचा अंतर्भाव केलेला आहे. स्त्रीच्या शरीरातील प्रथिनांचे संतुलन होण्यास व शरीरातील अतिरिक्त उष्णता कमी होण्यास उपयुक्त ठरणाऱ्या सारंग रागावर आधारित श्री शंकराचार्य रचित अच्युतम केशव स्तोत्रांचा यात समावेश आहे. स्त्री संतुलनासाठी उपयुक्त असणाऱ्या विभास रागावर आधारित विशेष संगीतांचा तसेच वीणावादनाचाही यात समावेश आहे. स्त्री शरीरातील विविध अवयवांचे कार्य यथार्थ होत राहावे व संपूर्ण शरीराला चैतन्याचा लाभ व्हावा यासाठी पारंपरिक सूर्यकवचाचाही यात समावेश आहे. नैराश्य, भय, चिंता यांचा नाश होऊन मन शांत व आनंदी होण्यासाठी आणि स्त्रीला सौंदर्य, आरोग्य व नवचैतन्याचा लाभ होण्यासाठी उपयुक्त असे यमुनाष्टक ही यात आहे. स्त्री स्वास्थ्यासाठी योग्य आहार व योगासनाची जोड स्त्री हवीच. आहाराबद्दल थोडक्यात सांगायचे झाले तर सात्विक व सुपाच्य गोष्टी नियमित वेळेस घ्याव्याच. आहारामध्ये कोबी, फ्लावर, राजमा, मटार, छोले, सिमला मिरची, गवार, दूध व फळे एकत्र, अंडे पूर्ण वर्ज्य समजावे. फार आंबट, तिखट व खारट गोष्टी, आंबवलेले पदार्थ, वांगे, कच्चा टोमॅटो व तळलेले पदार्थ आहारात कमी ठेवावेत. शक्यतो फास्ट फूड, एरिएटेड पेय आणि रात्रीचे फार उशिरा हॉटेलचे जेवण टाळावे. प्रत्येकाच्या प्रकृतीला साजेशी योगासने एकंदर स्वास्थ्यासाठी उत्तम असतातच. त्यातही योगमुद्रा, पवनमुक्तासन, कटिचक्रासन, संतुलन क्रिया समर्पण, संतुलन क्रिया फुलपाखरू वगैरे योगासने, नियमित चालायला जाणे, योग्य मार्गदर्शनाखाली शिकलेले प्राणायाम, दीर्घ श्वसन, भस्त्रिका उत्तम होत. केवळ बाळ हवे यासाठी हार्मोन्सच्या संतुलनाकडे लक्ष द्यायला पाहिजे असे नाही, तर एकंदरच स्त्रीचे शारीरिक स्वास्थ्य, मनाची प्रसन्नता, उत्साह, तारुण्य, सौंदर्य या सगळ्याच गोष्टींसाठी हे संतुलन कायम राहणे आवश्यक असते. योग्य आहार, योगासने, स्वास्थ्य संगीत आणि आरोग्याच्या कल्पाच्या मदतीने स्त्रीने तिचे स्त्रीत्व संतुलन कायम ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. गर्भधारणेतील अडथळ्यांचे निवारण करण्यासाठी असे सर्व उपचार केल्यानंतरही लगेचच त्याचे अपेक्षित परिणाम दिसून येतील असे नव्हे, कारण मानवी प्रयत्नाच्याही पलीकडे असते ते दैव किंवा भाग्य. प्रत्येक गोष्ट घडून यायला नियत वेळ येणे आवश्यक असते. त्यामुळे हे सर्व प्रयत्न करावेत, पण त्याचबरोबर परमशक्तीचा पाठिंबा आवश्यक असल्याने श्रद्धाही वाढवावी. गर्भाशयबरोबर स्तनाचीही काळजी सुरुवातीपासून घेण्याने स्त्रीत्व संतुलन राहण्यास मदत मिळते. हार्मोन्सच्या संतुलनासाठी औषधाबरोबर संगीताची जोड मिळाल्यास आश्चर्यजनक परिणाम दिसतात. रोज सकाळी ताज्या कोरफडीचा 1 चमचा गर खाणे स्त्री स्वास्थ्यासाठी उत्तम. स्त्रीचे शारीरिक स्वास्थ्य, मनाची प्रसन्नता, उत्साह, तारुण्य, सौंदर्य या साऱ्यांसाठी स्त्रीत्व संतुलन कायम राहणे आवश्यक असते. स्त्री स्वास्थ्यासाठी योग्य आहार आणि योगासनाची जोड हवीच. धन्यवाद.